नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD टॉकमध्ये. मी Yashodeep Shete आज तुमच्यासोबत चर्चा करणार आहेत हर्षल पाटील यांच्यासोबत. हर्षल पाटील हे मर्चंट नेव्हीमध्ये सध्या नोकरी करतायत. त्यांच्याकडे बघायचं ठरलं तर वयाच्या 20व्या वर्षी 8 महिन्यामध्ये 8 देश फिरणं आणि त्यातल्या त्यात अगदी 10 डिग्री सेल्सिअसच्या ठिकाणी जाऊन काम करणं असेल किंवा सायक्लॉनच्या ट्रॅपमध्ये जवळपास 4 ते 5 दिवस फसणं असेल किंवा त्या व्यतिरिक्त अगदी इजिप्तसारख्या ठिकाणी जिथे 55 डिग्री सेल्सिअसचं त्या ठिकाणी तापमान असतं त्या ठिकाणी सर्व्हाइव्ह करणं असेल आणि याहीपेक्षा महत्त्वाचं ते म्हणजे पायरेट्स ऑफ कॅरेबियन हे आपण फक्त मूवीमध्ये बघितलं आहे, पण ॲक्च्युअलमध्ये कशा पद्धतीने पायरेट्स ही जी कन्सेप्ट आहे यामधून ते कशा पद्धतीने बाहेर आलेत या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत. आणि त्यातल्या त्यात आपल्या 10वी 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांना मर्चंट नेव्हीमध्ये असणारी जॉबची संधी या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे आज हर्षल पाटील यांच्यासोबत. हर्षल पाटील, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या YD talk या शोमध्ये.
धन्यवाद सर. सर्वप्रथम मी तुमचा आभारी आहे की तुम्ही मला YD टॉकमध्ये बोलवलं आणि मला लोकांना मोटिवेशनल आणि व त्यांना एक संधी दिली की त्यांना ह्या फील्डमध्ये ते कसे येऊ शकतात, याबद्दल मी तुमचा आभारी आहे सर.
बरोबर, धन्यवाद. आता तू समजा या ठिकाणी आलाय, आता भरपूर सारे 10वी आणि 12वीचे विद्यार्थी सुद्धा हा पॉडकास्ट बघताय, तर त्यांच्या दृष्टीने मर्चंट नेव्हीचा एक शॉर्ट रोडमॅप तू काय सजेस्ट करशील?
बरोबर सर. ओके, तर सर ह्या फील्डमध्ये दोन डिपार्टमेंट असतात, एक म्हणजे ऑफिसर लेवल येतं आणि एक म्हणजे क्रू लेवल येतं.
ओके
हो, तर जर तुम्हाला क्रू लेवलला जायचं असेल तर त्यासाठी एक बेसिक कोर्स आहे GP rating नावाचा, जो की 6 महिन्याचा आहे.
ओके,
तो करून तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, त्याच्यासाठी एंट्रन्स एक्झामची गरज नसते.
काय बोलतोय, बढिया.
हो, पण जर तुम्हाला जायचं आहे ऑफिसर लेवलला तर त्यासाठी सर आहेत दोन कोर्स. एक म्हणजे BSc in nautical science, जे की 3 वर्षाचं आहे, आणि दुसरं जो मी केला आहे तो म्हणजे DNS, diploma in nautical science, जो 1 वर्षाचा आहे. सर याच्यातला डिफरन्स असा आहे की जे BScमध्ये तुम्ही 3 वर्षात शिकतात ते तुम्हाला DNSमध्ये पूर्ण 3 वर्षाचा सिलेबस एका वर्षात कव्हर करायचा असतो. म्हणून फक्त लिमिटेड 40 स्टुडंटच सिलेक्ट केले जातात या कोर्ससाठी प्रति कॅम्पस, त्याच्यातला मी एक होतो.
ओके
हो, तर हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर सर BSc जो मुलगा असतो त्याला 12 मंथची ट्रेनिंग द्यावं लागते आणि जो DNS cadet असतो तो 18 महिन्याची ट्रेनिंग देतो आणि हे झाल्यानंतर मग त्यांचं प्रमोशन होतं ॲज अ थर्ड ऑफिसर.
ओके.